Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Protocol. Protocol चा मराठीत अर्थ खास करून आंतरराष्ट्रीय समारंभ प्रसंगी कसे वागावे याविषयीचे नियम, राजशिष्टाचार, तहाचा किंवा कराराचा पहिला कच्चा मसुदा होत आहे. Protocol ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The guest have to sit according to protocol. दुसरा वाक्य आहे, The Geneva Protocol of 1925 prohibits the use of poisonous gas in the war. तिसरा वाक्य आहे, We must observe the correct protocol. चौथा वाक्य आहे, The statesman signs a protocol. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.